लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली असली तरी 15 ऑगस्ट रोजी काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याने बाकी महिलांनी आता फॉर्म भरण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. एकाच दिवशी बँकेत 400 ते 500 महिलांची दररोज गर्दी होत आहे. मात्र बँकेकडे असलेली यंत्रणा यासाठी कमी पडत असल्याने दररोज फक्त 40 महिलांचेच KYC होत आहे. मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली असली तरी सुरुवातीला यामध्ये काही जाचक अटी होत्या, परंतु या योजनेला महिलांचा मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून अटी शिथिल करण्यात आल्या. तसेच 15 ऑगस्ट रोजी पूर्वी फॉर्म भरलेल्या महिलांना पैसे मिळाल्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला महिलांचा प्रतिसाद कैकपटीने वाढला आहे. मात्र त्याचा बँक आणि महसूल प्रशासनावर थोडासा ताण पडत आहे. या योजनेसाठी बँक खाते गरजेचे असल्याने ज्या महिलांचे बँक खाते नाही त्यांनी तसेच KYC करणाऱ्या महिलांनी बँकेत तुफान गर्दी केली आहे. एकाच वेळी बँकेत 400 ते 500 महिलांची रांग लागत आहे. यामुळे बँकेची यंत्रणा कमी पडत असून एका दिवशी साधारण 40 ते 50 महिलांचे KYC पूर्ण होत आहे. यामुळे काही महिला नाराज असल्या तरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला मात्र महिलांनी डोक्यावर घेतल्याचे या गर्दीवरून दिसत आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, Shivshahi News, नायगाव.
वारंवार सांगत आहे, ते फॉर्म नाही, ते फॉर्म नाही. आणि eKYC करणं हे अत्यंत गरजेचं आहे. 2-4च्या वरी दिवसाचे काढत नाही. 2 वाजतापासून नेट बंद आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.